आजच्या घडीला डेंगू, चिकनगुनिया, गोचीड ताप यांनी पूर्ण भागामध्ये, परिसरामध्ये एक असं थैमान घातलेलं आहे आणि ह्याच्यामुळं अचानक थंडी वाजून येणं, ताप येणं, जेवण कमी जाणं, जुलाब होणं, पोट दुखणं, अंगावरती पुरळ उठणं, सांधे दुखायला लागणं, र रक्तातल्या पेशींचं प्रमाण कमी किंवा जास्त होणं असले प्रकार होत आहेत. आणि ह्या प्रकारामुळं हे झाल्याच्या नंतर, ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर पेशंटला संधिवाताचा फार त्रास होतो आहे. अशा पेशंटला जे गोचीड ताप झालेले आहे किंवा डेंगू, चिकनगुनिया झालेले पेशंट आहेत यांना चालायला, फिरायला, उठायला, बसायला फार त्रास होतो. इवन मी तर असं पाहिलेलं आहे, साधी ल म्हणजे लघवी करण्यासाठी सुद्धा उभं राहता येत नाही, इतकी खराब अवस्था झालेली पेशंटमध्ये पाहायला मिळत आहे. आणि आफ्टर कोविड, कोविडच्या नंतरून ह्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत किंवा ह्याचे जे त्रास आहेत हे फार वाढलेले आपल्याला असे दिसून येत आहेत. त्याच्यामध्ये काय होतं, जे व्हायरल आर्थरायटिस आहे, याला आपण व्हायरल आर्थरायटिस म्हणतो, जे डेंगू, चिकनगुनिया, गोचीड ताप ह्याच्यामध्ये जे इन्फेक्शन होतं ते इन्फेक्शन आपल्या सांध्यांमध्ये जाऊन सांध्यांना त्रास द्यायला सुरुवात करतो. सांध्यांमध्ये सांध्यांना सूज येऊन सांधे सगळे ठणकायला लागतात आणि पेशंटला ते सांधे थोडे थोडे गरम पण लागायला लागतात आणि ते एकदम कडक होतात, सांधे सुजतात, हात लावू देत नाही. काही काही पेशंटमध्ये आम्ही असं पाहतोय का एकच सांधा दुखतोय, फक्त घोटाच दुखतोय फक्त किंवा फक्त गुडघेच दुखतायत, असल्या पद्धतीचे प्रकार व्हायला सुरुवात झालेली आहे. बरं, आता अशा वेळेस काय केलं पाहिजे आपण? तर ज्यावेळेस आपल्याला डेंगू, चिकनगुनिया, गोचीड ताप होईल ह्यावेळेस जास्तीत जास्त प्रमाणात आपण फळांचा वापर केला पाहिजे. चिकू, पेरू, संत्री, मोसंबी, पपई, सोबत किवी, ड्रॅगन फ्रूट या फळांचा आपण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. जेवणामध्ये काकडीचा वापर जास्त केला पाहिजे, काकडी, गाजर, मुळा यांचा वापर जास्त केला पाहिजे. सोबतच जे घरगुती जे काढे असतात हे काढे आपण उकळून घरी बनवून पिले पाहिजेत. ह्याच्यामध्ये काढ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा, सर्वात चांगला आणि सर्व आजारांना बरे करणारा जर का कोणता सर्वोत्तम असा काढा असेल तर तो गुळवेलीचा आहे. निंबावरची, निंबाच्या झाडावरती येणारी जी गुळवेल असते, कुठेही मिळेल तुम्हाला, तुम्ही आजूबाजूला विचारून पहा, काही गुळवेल कुठं मिळणार तुम्हाला, गुळवेल कशी असते, काय असते हे पाहायचं असेल तर मोबाईलमध्ये फक्त सर्च करा गुळवेल, असं तुम्ही सर्च करा, तुम्हाला लगेच ते दिसून येईल. तर जो गुळवेल असतो, गुडमार म्हणतो हिंदीमध्ये, मराठीत आपण गुळवेल म्हणतो, तर हे गुळवेलीचा जो काढा आहे हा दररोजचा बनवून प्यायला पाहिजे. काढा बनवण्याची पद्धत कशी असावी <clears throat> तर एक ग्लास पाण्यामध्ये साधारणतः एवढा गुळवेलीच्या जो काडी असते ती काडी ठेसून टाकायची त्या एक ग्लास पाण्यामध्ये आणि ते पाणी उकळून उकळून अर्धं होईल असं करायचं आणि ते पाणी गाळून दररोजचं सकाळी अनुशेपोटी प्यायला चालू करून टाकायचं. सोबतच आपण जे पपईचं जे झाड असतं या झाडाचे जे दोन पानं वाटून घ्यायचे, वाटून मिक्सरमधून काढून एक ग्लासभर पाण्यामध्ये उकळायला टाकायचं आणि उकळून ते पाणी गाळून पिऊन घ्यायचं. असं हे सकाळ संध्याकाळ दोनदा आपण करू शकतो. तर ह्याच्यामुळं सुद्धा तुमची इम्युनिटी वाढून तुमच्या शरीरामधले हे जे वाढलेले जे त्रास आहेत किंवा जो संधिवाताचा त्रास होतोय तो कमी व्हायला तुम्हाला मदत मिळून जाईल. तिसरी गोष्ट, आजारीच पडू नये असं जर का तुम्हाला वाटत असेल तर गुळवेलीचा काढा आणि अश्वगंधाचा अश्वगंधाचं चूर्ण साधारणतः अर्धा चमचा रोज घेतलं पाहिजे, कोमट दुधातून किंवा कोमट पाण्यामधून रोज घेतलं पाहिजे. तर ह्याच्यामुळं तुम्हाला हे संधिवाताचा त्रास होणार नाही. ह्याच्यामुळं तुमच्या शरीरामधले संधी हाडांचे जे दुखणे आहेत किंवा शिरांचे दुखणे आहेत हे कमी झालेले तुम्हाला दिसून येतील किंवा होणार नाहीत. आणि आजच्या घडीला जे सर्वांना त्रास होतोय डेंगू, चिकनगुनिया, गोचीड तापाचा, ह्याच्यामधून सुद्धा आपल्याला लांब राहता येईल. ह्याच्यामधून लांब राहण्यासाठी करायचं काय, तर आपण गुळवेलीचा काढा रोज घ्यायचा आहे आणि जो अश्वगंधा आहे त्या अश्वगंधाचा काढा साधारणतः अर्धा चमचा पावडर घ्यायची अश्वगंधाची, मार्केटमध्ये मिळते, पंसारीजवळ मिळते किंवा आयुर्वेदिक कुठल्याही दुकानामध्ये मिळते, ऑनलाईन पण मिळते, ती मागू शकता. आणि ती मागवल्याच्या नंतर त्या अश्वगंधाचं जे चूर्ण आहे हे अर्धा चमचा रोज सकाळी सकाळी अनशेपोटी घेतलं पाहिजे. साधारणतः हे किती दिवस घ्यायचं तर दोन तीन महिन्यापर्यंत रेग्युलर घ्या, जोपर्यंत हे वातावरण खराब आहे तोपर्यंत. तर ह्याच्यामुळं आपलं शरीर हे चांगलं राहणार आणि सांधेदुखीपासून आपण लांब राहणार. धन्यवाद.